तलावाचे काम मागील अ, आचारसंहितेमुळे रखडलं होतं, मात्र स्वतः आता आमदार तिसऱ्यांदा निवडून आलेत आणि आज त्यांनी पाहणी केलेली आहे. साहेब, तुम्ही आज प्रत्यक्ष पाहणी केली, त्याचा विकास आता कधी करणार आहे आपण?
आमच्या हिंगोली शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांचं अत्यंत पवित्र असं देवस्थान आहे आणि तिथलं सुशोभीकरणाचं काम आम्ही गेल्या वर्षी हातात घेतलं आहे. त्यामधून लोकसहभागातून आम्ही एक लाख टिप्परपेक्षा जास्त गाळ काढून नेलेला आहे शेतकऱ्यांनी. पन्नास साठ हजार ट्रॅक्टरसुद्धा शेतकऱ्यांनी नेले आहेत. आणखी पंचवीस टक्के गाळ तलावात आहे, त्याचे काम आता सुरू झालेलं आहे. शेतकरी बांधव, हिंगोली शहरातले लोकसुद्धा तो गाळ नेऊ लागलेत आणि भोवतालची पूर्ण जाळी जिला सहा कोटी रुपये लागले, ती जाळीसुद्धा तिचे काम पूर्ण झालेलं आहे. पाथवेसाठी आणि पिचिंगसाठी आम्हाला साडेपाच कोटी रुपये शासनाकडून मिळाले, त्याचे टेंडर झालेलं आहे. लाईटासाठी दोन कोटी रुपयाचे लाईट पूर्ण राऊंड अठ्ठेचाळीस एकराला ते लाईटाचं काम आहे, त्याची वर्कआउट झालेली आहे. त्याचबरोबर नऊ कोटी रुपयाचा रस्ता आंबेकर टाकीपासून ते पलीकडल्या मोठ्या मस्जिदीपर्यंत पूर्ण राऊंडच त्या रस्त्याचा झालेल, आता त्याचंही काम जोरात चालू आहे, एखाद्या महिन्यात तेही संपेल. आणि ह्यानंतर आजच आम्ही इंजिनियरची आमची बैठक झाली. एक महादेवांचा मोठा पुतळा म्हणजे त्यांची मूर्ती आम्हाला आणायची आहे, त्यासाठी शोध मोहीम चालू आहे. दगडी मूर्ती ऐन मध्यभागावर लावून त्यावर पाण्याचे फवारे सोडण्याचं काम आम्हाला करायचं आहे आणि हिंगोली शहरातले एक मोठं पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला आणण्याचं काम आम्हाला करायचं आहे. हैदराबादमध्ये जसं भगवान महावीरांची मूर्ती आहे ऐन तलावात, तशी महादेवाची मूर्ती आम्ही ऐन तलावात बसवणार आहोत. अठ्ठेचाळीस एकर जमिनीवर असलेला हा तलाव देशात दुसऱ्या क्रमांकाचा तलाव आहे. हैदराबादनंतर आमच्या हिंगोलीतच हा तलाव आहे आणि त्याचं सुशोभीकरणाचं काम एखाद्या महिन्यात संपून जाईल.
अ, साहेब, तुम्ही तिसऱ्यांदा आमदार झाले, आता तुम्ही त्यांचं शेवटच्या टप्प्यात काम आहे, त्या उद्घाटनासाठी आपण कोणाला आमंत्रित करणार आहेत?
निश्चित रूपानं त्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्र्यांची व्हिजिट आम्ही निश्चित लावणार आहोत. मुख्यमंत्री पुढच्या दोन महिन्यात हिंगोलीत येणार आहेत, त्यावेळेस मी त्यांना तिथं नेणार आहे आणि त्यांचीच कृपा त्या जलेश्वराच्या सुशोभीकरणासाठी झालेली आहे. त्यांनी मोठा निधी आम्हाला दिला, आणखी आम्ही त्यांच्याकडून वीस कोटी रुपये घेणार आहोत आणि सगळी कामं मार्चच्या आत पूर्ण करणार आहोत.
तर हे होते आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितलं की आम्ही प्रशासनामध्ये आहे आणि लवकरच देशा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस या अ, तलावाची पाहणी करून लवकर आम्ही त्याचं लोकार्पण सुद्धा करणार आहेत. मी Sudhakar Wadhave, महा.